नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आज मी तुम्हाला एक छान अशी मस्त रेसिपी करून दाखवणार आहे. तर आपण चला आता आपल्या किचनमध्ये जाऊया आणि बघूया मी कसे करते.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आज आपण ब्रेड बटाटा चीज पॅटीस कसे करायचे ते पाहणार आहोत. ह्याला ब्रेड पकोडासुद्धा म्हणतात. खाण्यासाठी खूपच छान, टेस्टी आणि कुरकुरीत लागतो. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले ते आपण पाहूया. मी इथे दोन वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा ओवा घालू, पाव चमचा आपण इथे जिरं घालूयात. त्यानंतर पाव चमचा आपण हळद टाकणार आहोत. चवीप्रमाणे मीठ, मी इथे एक चमचा मीठ टाकलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर आपण आता ह्याच्यामध्ये टाकायची आहे. कोथिंबीरीमुळे आपल्या ब्रेड पकोड्याची टेस्ट एकदम छान आणि चविष्ट लागते. त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करूयात आणि व्यवस्थित बॅटर बनवून घेऊयात. इथे पाहू शकता तुम्ही, आता आपलं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. एवढा थिकनेसपणा आपल्याला हवा आहे. पराठा करण्यासाठी किंवा बटाट्याचा वडा करण्यासाठी जसं आपण बटाट्याची भाजी करतो त्याच पद्धतीने मी ही भाजी करून घेतलेली आहे. आलं, लसूण, मिरचीची पेस्ट टाकून आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून ही बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे. मी इथे एक ब्रेडचा स्लाइस घेतलेला आहे, त्याच्या कडा कापायच्या नाही आणि जे बटाट्याचं मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित स्लाइसवरती स्प्रेड करून घेऊयात. चारी साईडनी व्यवस्थित असं स्प्रेड करायचं आणि त्यानंतर भरपूर असं चीज त्यावरती आपण किसूयात. भरपूर असं चीज घातल्यामुळे आपल्या ब्रेड पॅटीसची टेस्ट खूपच छान लागते आणि खूप टेस्टी होतात. फ्रेंड्स, तुम्ही ते पाहू शकता, भरपूर असं चीज मी इथे किसलेलं आहे. मी इथे ब्रेडची एक स्लाइस घेऊन त्यावरती व्यवस्थित प्रेस करून घेते. छानपैकी चारी साईडने प्रेस करून घ्यायचं आणि आता आपण ते कट करून घेऊ आणि आपल्या बॅटरमध्ये डीप करू आणि डीप फ्राय करून घेऊयात. मी इथे तेल गरम झालं का नाही ते पाहत आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता ह्या बॅटरमध्ये मी आपलं ब्रेड डीप केला आणि आता मी तळून घेत आहे. खूप छान कुरकुरीत असे ब्रेड चीज पॅटीस आपले इथे तयार होतात आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा ह्या पद्धतीने आणि मला सांगा की कसे झाल होतात ते.
पॅटीस हे छान तळून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, तुम्ही ते पाहू शकता की आपले बटाटा ब्रेड चीज पॅटीस इथे तयार झालेले आहेत आणि खूप छान आणि टेस्टी असे लागतात. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की आपले बटाटा ब्रेड चीज पॅटीस कसे झाले आहेत. हे खाण्यासाठी तर खूपच छान लागतात, लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनाच आवडतात. तर चला फ्रेंड्स, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.